दिवस सहावा, पसायदान. आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञ तोषावे, तोषोनि मज द्यावे पसायदान हे. जे खळांची व्यंकटी सांडो, तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे जडो मैत्र जीवांचे, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांचील तो ते लावो प्राणिजात. वर्षत सकळ मंगळीईश्वरनिष्ठाची मांदियाळी, अनावृत्त भूमंडळी भेटतो भूता. चला कल्पतरूचे आरव, चेतना चिंतामणीचे गाव, बोलते जे अर्णव पियुषांचे, चंद्रमे जे अलांछन, मार्तंड जे तापहीन, ते सर्वाही सदा सज्जन सोयरे होतु. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. आणि ग्रंथ उपजीविये विशेष लोकी इये, द्रष्टा द्रष्ट विजेये होवावेजी. येथ म्हणे श्री विश्वेश्वरा हो, हा होईल दान पसावो. येणेवरी ज्ञानदेवो सुखिया झाला, येणेवरी ज्ञानदेवो सुखिया झाला. ओम शांती शांती शांती. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली, जगाची आई, कारण या आईच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, संत श्रेष्ठ मुक्ताबाई आईसाहेब या तिन्ही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, परत या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण पसायदानाचा हा सहावा दिवस आज माझ्या जीवनामध्ये पसायदानाच्या चौथ्या चरणावर मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न करीत आहे. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठाची मांदियाळी, अनावृत्त भूमंडळी भेट तू भूता. कारण माऊली या चौथ्या चरणामधून त्यांचे गुरु निवृत्तीनाथ महाराज यांच्याकडे मागणी मागतात. कोणती मागणी मागतात? कारण या विश्वामध्ये ईश्वरनिष्ठ जे लोक आहेत ते सदैव त्यांची उत्पत्ती होत राहावी अशी मागणी ते निवृत्तीनाथाकडे करतात. याच्याहून लक्षात येतं की ईश्वरनिष्ठ जे लोक असतात त्यांच्या जीवनामध्ये ते, कारण त्यांचं कर्म शिल्लक राहिलेलं नसतं, म्हणून त्यांना जन्माला यायचं मरायचं त्यांचं कर्म शिल्लक नसल्यामुळं त्यांना इथं मृत्यू लोकामध्ये येण्याची गरज नाही. म्हणून ते कोण आहेत ईश्वरनिष्ठ? तर ईश्वरनिष्ठ म्हणजे संत. संताले वरले दिंडे, हाती खुरक्या काकेत मुंडे, पंढरपुरी पडली होड, मुटक्या परी सदांगड गोड, अरे वैष्णवाची मांदी, मेले डुकर बांधले खांदी, एका जनार्दनी अर्थ उलटा, तो जाणे गुरुचा बेटा. कारण संत संत कुणाला म्हणायचं की ज्याच्या येणं हातामध्ये आहे आणि जाणं म्हणजे या देहाला कुठल्या गावात यायचं, कुठल्या आईवडिलाच्या पोटी जन्माला यायचं, त्यांच्या हातामध्ये तो अधिकार आहे संताच्या. आणि वरले दिंडी म्हणजे संत हे भगवंतापेक्षा श्रेष्ठ आहेत, भगवंतापेक्षा ते वरी आहेत, उपर आहेत, त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ या जगामध्ये कुणी नाही. म्हणून माऊली सांगतात की ईश्वरनिष्ठ लोकाचा मेळावा भरतो आणि त्या मेळाव्याला आपल्या जीवनामध्ये आपण गेलं पाहिजे. पण एकनाथ बाबा सांगतात, आली वैष्णवाची मांदी, मेले डुक्कर बांधले खांदी. कारण तुमच्या जीवनामध्ये वैष्णवाच्या मेळाव्याला जायचं आहे, पण तिथं तुमचं जे पाप कर्म आहे, डुकर बांधले खांदी म्हणजे तुमचं ते पाप कर्म तुमच्या जीवनामध्ये ते जाऊ देत नाही, ते आड येतं तुम्हाला तिथं वैष्णवाच्या मेळाव्याला जाण्यासाठी किंवा संताच्या मेळाव्याला जाण्यासाठी ते पाप कर्म तुमच्या जीवनामध्ये आडवं येतं. आणि दुसरी गोष्ट, इथं वैष्णवाचा जो मेळावा भरतो म्हणजे ईश्वरनिष्ठ लोकाचा मेळावा भरतो, तिथं वैष्णव असतात, संत असतात, देव असतात. आता जे नश्वरनिष्ठ लोक आहेत तेही मेळावा करतात त्यांच्या जीवनामध्ये, कारण तेही संतावर शास्त्रावर त्यांच्या जीवनामध्ये बोलत असतात, मात्र त्यांच्या जीवनामध्ये धन, पद, प्रतिष्ठा, मान, सन्मान याचीच लालसा असते. देहावरलं ममत्वसुद्धा त्यांच्या जीवनामध्ये गेलेलं नसतं. म्हणून ईश्वरनिष्ठ लोक वेगळे आणि नश्वरनिष्ठ लोक वेगळे. कारण या जगामध्ये नश्वरनिष्ठ जे लोक आहेत त्यांना, कारण योगायोगाने त्यांच्या जीवनामध्ये त्यांना मनुष्य देह प्राप्त झालेला असतो. कारण कर्म शिल्लक ज्याचं राहत नाही ते संत आहेत. आपलं कर्म कितीक जन्माचं शिल्लक आहे आणि इथं आल्यानंतर मनुष्याचा देहही आपल्याला मिळून आपण आपल्या जीवनामध्ये मी कोण आहे, मी कुठून आलेला आहे, मला कुठं जायचं आहे, माझं येण्याचं काय कारण आहे, याच्या मागं लागत नाही आपण. आपण इथं आल्यानंतर फक्त धन, पद, प्रतिष्ठा हेच मिळावं ह्याचीच लालसा आपल्या जीवनामध्ये करतो. जे आत्म्याचं सुख असतं, आत्म्याचा जो आनंद असतो त्याची झलकही आपल्या जीवनामध्ये आपल्याला त्याची जाणीव नसते. ती जाणीव करून घ्यायची असेल तर आपल्याला ईश्वरनिष्ठ लोकाच्या मेळाव्यामध्ये, संगतीमध्ये जावं लागेल. ईश्वरनिष्ठ जिथं लोक असतात तिथंच वैष्णव असतात. म्हणून जे वैष्णव असतात त्यांना भगवंताशिवाय काही आवडत नाही आणि ईश्वरनिष्ठ लोकालाही भगवंताशिवाय काय आवडत नाही. देह असून त्यांचं देहावर सुद्धा ममत्व नसतं, ते देहावर सुद्धा उदार असतात. म्हणून दोन लोक अलग अलग आहेत. आणि हे काय आपल्या जीवनामध्ये हे ईश्वरनिष्ठ आहे आणि हा तो नश्वरनिष्ठ आहे. वरच्या रंगावरून तुमच्या जीवनामध्ये मनुष्याची पारख करता येत नाही. कारण हे तुमच्या जीवनामध्ये आपण एखाद्या मनुष्याला पाहतो, वरवर पाहतो, त्याच्या आत काय काय चाललेलं आहे, त्याच्या आत भगवंताची भक्ती आहे का, त्याच्या मनाची काय लालसा आहे, हे त्याच्या केवळ जर बोलल्याहून कळत असते. माणसाचा अधिकार आपल्या बोलण्याहून कळत असतो. म्हणून आपण जात असताना, कारण भगवंतानं आपल्याला विवेक दिलेला आहे, बुद्धी दिलेली आहे, म्हणून संताची संगती घडणं अत्यंत कठीण आहे. कारण त्याच्यासाठी श्रद्धा, विश्वास, प्रेम लागतो. म्हणून माऊली म्हणतात, आरंभी आवडी आदरी आले नाम, तेने आदरी आले नाम, तेने सकळ सिद्धी जगी झाले पूर्ण काम. कारण भगवंताची प्राप्ती करून घेण्यासाठी तुमच्या जीवनामध्ये आरंभ, आवड, आदर आणि नाम या चार गोष्टीची कारण गरज लागते. जगद्गुरु तुकोबाराय तर म्हणतात, बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेटी करुणा केली. कारण संताची भेट बहु अवघड आहे. म्हणून आपल्याला संताची संगत मिळणं, कारण प्रत्येक संत आपल्यासारखेच असतात, दिसायला बोलायला ते उलट ते एवढं साधं राहतात. त्यांना भगवंताची प्राप्ती होऊनही ते दाखवीत नाहीत. त्यांच्या बोलण्यामध्ये लीनता असते, त्यांच्या बोलण्यामध्ये करुणा असते, प्रेम असते, पण ते ओळखण्यासाठी आपलं पाप आपल्याला आडवं येत असतं. म्हणून आपण संगती करतो, कुणाची करतो, संगतीला अत्यंत महत्त्व आहे. म्हणून संगती कुणाची करावी तर वैष्णवाची करावी किंवा संताची करावी. हे जर आपल्या जीवनामध्ये आपल्याला कळत नसेल तर आपण काय करावं की आपल्या जीवनामध्ये आपलं जे प्रारब्धानुसार आपल्याला वाट्याला आलेलं कर्म आहे आता माझ्या जीवनामध्ये मी ऑडिटर होतो, 58 वर्ष नोकरी केली. हे कर्म आपल्या जीवनामध्ये प्रामाणिकपणे केलं पाहिजे. तुम्ही तुमच्या वाट्याला जे कर्म आलेलं आहे ते कर्म प्रामाणिकपणे करणं आणि तेच कर्म भगवंताला वाहणं. कारण आपण मागच्या ओडीओमध्ये पाहिलेच आहे, विश्वस्वधर्म सूर्य पाहो. कारण माऊलीने तिसऱ्या अध्यायामध्ये कर्म कर्तव्य म्हणजे आपल्या जीवनाचं जे कर्तव्य आहे का आहे, कारण संतांच्या शब्दाप्रमाणे आचरण करणे, आपल्या वाटेला आलेलं कर्म कोणते बी असेल ते प्रामाणिकपणे करणे. याच्यावर मी उदाहरण बी कारण पाचव्या ओडीओमध्ये दिलेलं आहे त्या बिंदुवतीचं आणि अशोक सम्राटचं. म्हणून आपल्या जीवनामध्ये हे कर्म करणं हे सगळ्यात सोयीस्कर राहील. म्हणून आपण वैष्णव कळणं किंवा संत कळणं हे आपल्या गोष्ट आपल्या आवाक्याच्या म्हणजे आपल्या बुद्धीच्या पलीकडची गोष्ट आहे. हे मनुष्याचा देह मिळाल्यानंतर त्याचं सार्थक करून घेणं, नाही सार्थक करता जर आपण मेलो तर मग आपलं पाप पुण्यानुसार परत मनुष्याचा देह मिळतो. म्हणून किती कठोर अशा योनीला आपल्या जीवनामध्ये जावं लागतं याच्याबद्दल थोडं मी माऊली सांगतात, मी म्हणजे माऊली म्हणतात, जे क्लेश गावीची उकरडा भवपुरीचा पानवडा, ते तमयोनी तया मुडा वृत्तीची दे, मग आऱ्हाचेनी नावे तृणही जेथे नुगवे, ते व्याघ्र व्रसी काढवे तैसी करे, तेथे शुदा दुःखे बहुते तोडोनी खाती आपण याते, मरमरू मागुते होतची असते. माऊली सांगतात की तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला स्वधर्म कळाला नाही, तुम्ही संताच्या संगतीमध्ये गेला नाहीत, वैष्णवाच्या संगतीमध्ये गेला नाहीत, मग तुम्हाला कारण असल्या योनीला जन्माला घालतो जिथं साप, विंचू, सिंह, वाघ, अस्वल असे क्रूर प्राणी अशा जंगलामध्ये तुम्हाला जन्माला घालतो. ते आधीच भुकेलेले असतात, आधीच क्रूर असतात, आधीच नीच असतात. भगवंत सांगतात, माऊली ज्ञानेश्वरीमधून सांगतात की त्या मनुष्याला तिथं तहान लागली तर पाणी देत नाही, भूक लागली तर अन्न देत नाही आणि झोप आली असता त्याला तृणही झोपायला देत नाही. मग ते क्रूर प्राणी तुमच्या देहाचे लचके तुमच्या डोळ्या देखत तोडतात, तुमचं मांस तुमच्या डोळ्या देखत ते खातात, मात्र तुम्ही त्याला काही प्रतिकार करू शकत नाही. तुमचं मरण तुम्ही तुमच्या डोळ्यानं पाहता, किती वेदना होत असतील. मग समोर जर एखादा वाघ आपल्याला तोडायला आहे ते वेदनेचं वर्णन आहे का? माऊली सांगतात की त्या मनुष्याला असं कल्पची कल्प त्याच्यामधून मी बाहेरच निघू देत नाही. म्हणून आपल्या जीवनामध्ये आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे, विवेक दिलेला आहे, बुद्धी दिलेली आहे, म्हणून आपण नश्वरनिष्ठ लोकाच्या संगतीमध्ये जाऊ नये.
ईश्वरनिष्ठ लोकाची संगत करावी, वैष्णवाची संगती करावी. हे कळत नसेल तर आपलं प्रारब्ध कर्म प्रामाणिकपणे करावं. त्या कर्मानेही आपल्याला भगवंताची प्राप्ती होईल. किंवा परत मनुष्य योनीला यायचं असं तर मनावर ज्या कुळामध्ये ज्या घरामध्ये जन्म घ्यायचा आहे, जे वैभव भोगायचं आहे तेही वैभव तुमच्या जीवनामध्ये मिळेल. पण तुम्ही तुमच्या जीवनाचं सार्थक करून घेतल्याशिवाय हे, कारण परत मनुष्य देह कधी मिळेल काय मिळेल हे सांगता येत नाही. हेच माऊलीला पहिल्या ओवीमधून सांगायचं आहे. दुसऱ्या ओवीमध्ये माऊली म्हणतात, अनावृत्त भूमंडळी भेटतू भूता. आता अनावृत्त म्हणजे काय? सतत, अखंड. आता माझ्या बोरला सतत पाणी येतं, म्हणजे हिवाळ्यात, उन्हाळ्यात, पावसाळ्यात त्याचा खंड होतच नाही, सतत सारखीच धार पाण्याची वाहते. इथं माऊली अनाहत जे आपल्या जीवनामध्ये जो नाद आहे, अनाहत नाद तुम्हाला ऐकायचा असेल तर कुणाकडे मिळेल? तो संताकडे मिळेल. म्हणून अनावृत्त जे आहेत, अनावृत्त म्हणजे जे संत, जय जय ओ शुद्धे उदार प्रसिद्धे अनावृत्त आनंदे वर्षतिया. कारण माऊली सांगतात माझे गुरु निवृत्तीनाथ हे कसे आहेत? अनावृत्त आहेत, सदैव ते शुद्ध आहेत, तेच या जगामध्ये नित्य आहेत, तेच जगामध्ये सत्य आहेत, तेच या जगामध्ये उदार आहेत. त्यांच्याशिवाय उदार या जगामध्ये कोणी नाही. तेच माझे माता पिता गुरु सर्व तेच आहेत. त्यांचा या जगामध्ये जय जयकार असो. आपल्या गुरुचा जय जयकार माऊली या सार्थ ज्ञानेश्वरीच्या 12व्या अध्यायामधून पहिलीच ओवी आहे. म्हणून आपल्या जीवनामध्ये ही भूमंडळ, भू म्हणजे कारण ही पृथ्वी, मंडळ म्हणजे गोल आहे, पृथ्वी कशी आहे? गोल आहे. भूमंडळी म्हणून पवित्र सोहळी एक तीच भूमंडळी, ज्यांचा बडता देव अखंडित प्रेमभाव, तीच भाग्यवंते सरती पुरती धनविते, तुका मने देवा त्याची केल्या पावे सेवा. कारण या भूमंडळामध्ये संत सज्जन हे येत असतात, कारण ते भगवंताच्या, कारण भगवंतानं सांगितल्यामुळं जावा या जगाचा उद्धार करा, लोकाला भक्ती मार्ग दाखवा, लोकाला भगवंताची प्राप्ती कशी करून घ्यावी याचा मार्ग दाखवा. सांगितल्यानंतर संत हे या जगामध्ये येतात, तेच पवित्र आहेत, तेच शुद्ध आहेत, त्यांच्याच मनामध्ये परमेश्वराविषयी प्रेम आहे, खरी भक्ती आहे. भक्ती आपल्याला जर करायची असेल, भक्ती म्हणजे काय एवढी सोपी नाही. भक्ती ही सुळावरली पोळी आहे. म्हणून वैष्णवाकून आपण भक्ती कशी करावी, वैष्णवाकून किंवा संताकून आपण भक्ती कशी करावी हे शिकून घ्यायचं आहे. मात्र ते शिकून घेण्यासाठी संत आपल्या जीवनामध्ये कळणंही तेवढंच अवघड आहे. कारण संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते, बहु दुधड जरी झाले म्हैस गाये तरी होय काय कामधेनू. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की बाबा संताचा महिमा तो बहु अवघड आहे, संताचा महिमा. आणि उदाहरण दिलं, बहु दुधड जरी किती दूध देणारी गाय असली ती काय कामधेनूची बरोबरी करू शकत नाही. तसं संताची बरोबरी कोणीच करू शकत नाही. संताची संगत आपल्या जीवनामध्ये मिळण्यासाठी अनेक जन्माचं पुण्य लागतं. त्यावेळेस संताची किंवा वैष्णवाची संगती मिळते. आपल्या जीवनामध्ये प्रारब्ध कर्मानुसारच आपण कर्म जर प्रामाणिकपणे केलं, झालेलं कर्मच जर भगवंताला अर्पण केलं तर आपल्याला मुक्ती मिळेल, त्या भगवंताची प्राप्ती होईल किंवा परत आपल्याला या मनुष्य देहालाच यायचं असेल ते सुद्धा अधिकार तो तुम्हाला प्रत्येक मनुष्याला दिलेला आहे भगवंताने. कारण कर्म आपण करतो, केलेलं कर्म आपल्या जीवनामध्ये तेच भोगावं लागतं. भगवंत त्याच्यामध्ये कसलाच हस्तक्षेप करीत नाही. म्हणून आपल्याला कर्म करत असताना विवेक दिलेला आहे, बुद्धी दिलेली आहे, त्याचा योग्य उपयोग करून आपल्या जीवनाचं कल्याण प्रत्येक मनुष्याने त्याच्या जीवनामध्ये करून कसं घ्यायचं हे शिकण्यासाठी संताकडं, वैष्णवाकडं आपल्या जीवनामध्ये जावं लागतं. असं या चौथ्या चरणावर, कारण पसायदानाच्या माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या ज्ञानाप्रमाणे मी चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला आहे. झालेलं चिंतन या चारही भावंडाच्या चरणी तुम्ही सर्व प्रिय आत्मा पांडुरंग परमात्मा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.